आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत आमदारांची गुप्त बैठक झाल्याचं कळतंय आणि यावेळी आमदारांनी शिंदेंसोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली. लवकरच येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश देखील होण्याची शक्यता आहे. न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी ही माहिती दिली. 3 आमदार शिवसेनेमध्ये जाण्याची चर्चा असतानाच आता उद्धव ठाकरेही मैदानात उतरलेत आणि uddhav thackeray उद्या मुंबईतल्या शिवसेनेच्या विविध शाखांना भेटी देणार आहेत आणि यामध्ये शुक्रवारी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील शाखांना भेटी, त्याचसोबत अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम, जोगेश्वरी आणि वर्सोवा या विधानसभेतील शाखांना देखील uddhav thackeray भेट देणार आहेत. मुंबईमध्ये बाबा सिद्दीकींच्या राजीनाम्यानं काँग्रेसला मोठा धक्का बसला आणि हा राजीनामा दिलेला असला तरी कारणाबद्दल न बोललेलं बरं असं सिद्दीकींनी सांगितलं आणि यावेळी आपण 10 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं बाबा सिद्दीकींनी सांगितलं. तर बाबा सिद्दीकींसारख्या ज्येष्ठ नेत्यांना राजीनामा देणं हे अत्यंत निंदाजनक असल्याचं वक्तव्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष वजाद मिर्झा यांनी केलं. त्यांनी असा निर्णय घेणं दुःखदायक असून सिद्दीकींना काँग्रेसमध्ये चांगलं भविष्य होतं असं मिर्झा म्हणाले. जो आपल्या लेकरांच्या बाजूने बोलेल तो आपला, जो विरोधात बोलेल त्याला दारातही उभा करू नका, पायताण काढून दाखवा असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला केलं. नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असलेल्या जरांगेंचं दिंडोरीमध्ये स्वागत करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले जरांगे पाटील यांनी वणीगडावरती जाऊन सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी मातेची पूजा करून आशीर्वाद घेतले. त्यांच्या सोबत मोठ्या संख्येने मराठा बांधव होते आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळांवरती निशाणा साधला आणि chhagan bhujbal राजीनामा देणारे नाहीत, घेणारे आहेत. भुजबळांनी राजीनामा द्यावा की नाही यात मी काही पडणार नाही, मी त्यांच्यासारखा खालच्या दर्जाचा नाही अशा शब्दात जरांगेंनी भुजबळांना टोला लगावला. जनतेच्या प्रश्नावरून लक्ष वळवण्यासाठी सरकार जरांगे मराठा ओबीसी प्रश्न आणत असल्याची टीका नाना पटोलेंनी केली. भाजपचा अहंकार वाढला असून आगामी निवडणुकांमध्ये जनताच त्यांचा करेक्ट कार्यक्रम करेल असं ते म्हणाले. हिंदू मुस्लिम दंगल झाली नाही म्हणून मराठा ओबीसी वाद पेटवला जात असल्याचा गंभीर आरोप सुषमा अंधारेंनी केला. फडणवीसांचा सगळा वेळ पक्ष फोडाफोडीत जातो तर शिंदेंचा वेळ मराठा ओबीसींमध्ये भांडणं लावण्यात जात असल्याची टीका त्यांनी केली. माजी आमदार परशुराम उपरकर यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांची पक्षातून हकालपट्टी झाली अशी चर्चा सुरू होती. मात्र पक्षातून हकालपट्टी नाही तर राजीनामा दिल्याचं उपरकरांनी सांगितलं. भंडारा जिल्ह्यातील चुल्हाडमध्ये क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आणि या सामन्यामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मॅच रेफरीची भूमिका साकारली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वाढदिवसानिमित्तानं नीलम गोऱ्हे यांच्या वतीनं पुण्यातील दगडूशेठ गणपतीला 60 किलोंचा मोदक अर्पण करण्यात आला. मुख्यमंत्री शिंदेंच्या वाढदिवसानिमित्तानं महाआरतीचं